आनंदाचे दीप उजळू दे सदैव आपल्या घरी, तनामनावर बरसत राहो चैतन्याच्या सरी. सौख्य संपदा समृद्धीला न उरो कदापि उणे, दीपावलीच्या लक्ष दिव्यांचे हेच एक मागणे. लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या? आमच्या बाबांच्या. ये. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजेच आहे लक्ष्मीपूजन. आणि दिवाळीचा हा दिवस खूप खास आहे, कारण देवीच्या छान मनोभावे पूजा करायची आहे. तर घर छान स्वच्छ करून घेतलं आहे, मी सुद्धा फ्रेश झाली आहे, छान साडी नेसली आहे, तुम्ही बघतच आहात, पूर्णपणे लुक तयार झाला आहे माझा. तर आता लगेचच पूजेची मांडणी कशी करायची ते मीच तुम्हाला दाखवणार आहे. बाहेर पाऊस आहे आणि फटाक्यांचा सुद्धा आवाज भरपूर येत आहे, त्यामुळे माझा आवाज कितपत पोचतोय काही माहिती नाही आहे, पण व्हिडिओ करायचं ठरवलं आहे. <laughs> दिवाळीचे सगळे सगळे लॉग बनवायचे आहेत आपल्याला. तर उद्या पाडवासुद्धा आहे, तर पाडव्याचं सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. तर छान आता देवीची पूजा करायला सुरुवात करते आहे. मुहूर्त आहे दोन तास चौदा चौदा मिनटं मे बी, असं अडीच तासाचा मुहूर्त आहे. तर सहा वाजता आता पूजेला सुरुवात करते. सगळं साहित्य घेऊन ठेवले, लगेचच आता पूजेला सुरुवात करणार आहे. चला, तर पूजेला ज्या काही वस्तू लागतात ते सगळे मी एक बाजूला काढून ठेवले आहे, म्हणजे लगेच हाताशी असले की लगेच पूजा मांडता येते, सारखं उठावं लागत नाही त्यासाठी. तर असं चौरंग मांडून घेते, त्यावरती लाल वस्त्र ठेवलं आहे, चौरंगाखाली एक छोटं स्वस्तिक काढले, रांगोळी काढली आहे, त्यावरती एक छोटे चौरंग आहे, त्यावरती कळश मांडून घेतले. कळशामध्ये पाणी, सुपारी, एक रुपया, हळद, कुंकू, फूल वगैरे वाहून त्यावरती आंब्याची अशी डहाळी ठेवली, आंब्याची पाच पानं किंवा विड्यांची पानं ठेवून मग असं नारळ ठेवले, त्यावरती वेणी ठेवली आहे, वेणी किंवा गजरा, आणि मग मंगळसूत्रसुद्धा घातलं आहे. तर एका बाजूला असं महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवला आहे, त्याचं आवडतं देवीचं आवडतं फूल म्हणजेच कमळ ठेवलेलं आहे, पाच फळं ठेवली आहेत, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे आणि विड्यांच्या पानांवरती एक अन्नपूर्णा देवी आणि एका बाजूला गणपती बाप्पा ठेवले आहे. तर इथे छोट्या डिशमध्ये इथे बत्ताशे आणि लाह्या, तर ते सुद्धा आजच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा इथे ठेवलेले आहे. आणि पाच प्रकारचे असे धान्य म्हणजे धने ठेवली आहेत, मिक्स डाळी, मिक्स कडधान्य, गहू, तांदूळ, असं छोटे छोटे माझ्याकडे मटके आहेत जे मी दरवर्षी वापरते, तर ते सुद्धा असे मांडून ठेवलेले आहेत. हे बघा, पूर्ण अशा प्रकारे मी पूजा केली आहे. त्याचसोबत इथे आजच्या दिवशी आपल्या झाडूला खूप महत्त्व आहे, झाडूची सुद्धा मी पूजा करणार आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत नसेल, ते माझ्याकडे राहून गेलं आधी, नंतरला मी ठेवलं होतं. हा व्हिडिओ आधीच आहे, आधी शूट केला होता, त्यानंतर मी इथे झाडू ठेवलं, त्याचीसुद्धा छान पूजा केली. त्याचसोबत घरात जे काही फराळ आपण बनवतो ते सुद्धा ठेवायचे, ते सुद्धा ठेवलेले आहे.
आणि इकडे असं मी एका छोट्या तांब्याला असे कॉईन लावून घेतलेले, तर ते सगळं ठेवलेलं आहे. इथे धन दौलत आपली असते त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. एखादा सोन्याचा दागिना ठेवला आहे, कानातले ठेवले आहेत. तर आजच्या आजच्या दिवशी मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूर्ण घरामध्ये आणि घराच्या बाहेरसुद्धा असे छोटे छोटे दिवे लावून घेते. खूप प्रसन्न मंगलमय असं वाटतं दिवाळीच्या दिवशी असे दिवे लावले तर. तर मी इथे अकरा दिवे पेटवून घेतलेले आहेत. तर हे बघा, सगळ्या कानाकोपऱ्यात लावून घेते. म्हणजेच फक्त हॉलमध्ये नाही तर किचनमध्ये, बाथरूमजवळ, बेडरूममध्ये सगळीकडे असे दिवे लावून घेते. त्याने छान प्रसन्न वाटतं, एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते घरी, असं वेगळं वाईब तयार होतं अगदी दिवाळी सणाला. अगदी ह्या चार दिवसांमधले चार पाच जे काही दिवाळीचे दिवस असतात त्यातला आजचा दिवस खूप खास असतो लक्ष्मीपूजनाचा. त्याने लक्ष्मी प्रसन्न होते. आपण जे काही मनोभावे करू तेवढं सगळं शक्य होईल तेवढं सगळं करायचं आहे देवीसाठी. तर मला तर हे फार आवडतं. अगदी मी लग्नाआधीच लग्नाआधीपासून हे सगळं बघत आली आहे. माझे मम्मी पप्पा पण अशा प्रकारेच पूजा करतात, तर त्यामुळे मलासुद्धा तशी आवड निर्माण झाली आणि मी सुद्धा अशाच प्रकारे इकडे लग्न झाल्यानंतर इकडे आल्यापासून अशीच पूजा करते. खूप छान वाटतं. तर त्यानंतर अशी देवघरात पूजा केली, अगरबत्ती लावून घेते आणि हे सगळं झाल्यावर इथे आरतीसुद्धा बोलणार आहोत महालक्ष्मी मातेची. आणि स त्यानंतर फटाके वगैरे सुद्धा फोडणार. तर आज पाऊससुद्धा भरपूर आहे, फटाके फोडायलासुद्धा बाहेर जाऊ शकत नाही आहे, त्यामुळे घरच्या घरीच फुलबाजे वगैरे पेटवणार आहोत. तर खूप छान प्रसन्न असं सगळं वातावरण झालेलं आहे. महालक्ष्मी मातेची जी छान अशी पूजा झालेली आहे. तर आपल्याला शक्य होईल तेवढी छोटी मोठी कशी का होईना पण आपण लक्ष्मीपूजनाला अशी पूजा नक्कीच मांडायची आणि पूजा करून घ्यायची आहे. तर आमच्या घरी म्हणजेच गावी अशी आजच्या दिवशी दसऱ्याला कसे आपण हत्यारं वगैरे सगळे घेऊन त्याची पूजा करतो, त्या प्रकारे पूजा केली जाते. पण मी अशा प्रकारे देवीची मूर्ती किंवा देवीचा फोटो आणि मग हे सगळं पाच धान्य वगैरे ते सगळं मांडून अशा प्रकारे इथे पूजा करून घेते. तर आता लगेचच आरतीला सुरुवात करणार आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती.
जय देव जय देव.
रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवी जय देवी जय मा लक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तुल लक्ष्मी. करवीर पूर्वासुळी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकाता, कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय मा लक्ष्मी, वससी व्यापक रूपे तुस्तुल लक्ष्मी. जय देवी जय देवी. कशा तू कर, तू कर. ए, शूट कर, शूट. पप्पाला डिस्क्यू कर. ए
मावशी.
ए दिन दिन दिवाळी.
काही माशी ओवाळी.
ये येऊ बाबू, पुढे पुढे नाही घ्यायचं, तू छोटू आहेस ना. ये मला काय मला ये. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. ए दादा.
ये सोयश.
ये दादा, हे घे, पकड, हे घे.
तिला भीतीच नाही वाटत आहे. सोनू, हे घे. तुला काय हवंय का हवंय? हे हवंय.
बस, हे बस करा.
त्याला खाली जायची. चक्री पाऊस एक पेटवणे मी.
रस्ता जाईल बाहेर.
बापरे.
इथं कुठं? इथं ओलं झालं सगळं आता. आता आता नको, उद्या.
हा, पाऊस पडला ना.
उद्या करू, करू. हे ठेव, हे ठेव, हे ठेव.
ये, हे घे.
दे तिला.
फोड. टाक हे बस. अरे.
बस.
फट फट फटा. धूम धडाम धूम.
दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या कुणाच्या? आई बाबांच्या.
आई बाबा.
सोन्याची झळाळी, मोत्याची बरसात, फटाक्यांची आतिषबाजी, पणत्यांचा साज.
तर कालचा व्लॉग अर्धवट राहिला. अर्धवट म्हणजे मी सांगितलं होतं की संध्याकाळी आल्यावर आपण मस्त फटाके वगैरे फोडणार, एन्जॉय करणार, पण काही मजा केली नाही, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये इतका त्रास झाला होता, गर्दी होती आणि त्यानंतर घरी आल्यावर स्वयंपाक करायचा होता.
तुमच्या जीवनात आजपासून उद्या नेहमीच गोडवा राहो. तुमचे घर आनंदाने आणि लक्ष्मीच्या कृपेने सदैव भरलेले राहो.
उर्वीसुद्धा थोडी कंटाळली होती, तीसुद्धा लगेच झोपली, त्यामुळे सगळं राहून गेलं आणि व्हिडिओ तिथेच थांबवला होता. पण मम्मीकडे गेल्यावर फार मजा आली आणि दिवाळीच्या पहिल्याच दिवशी त्यांनी आम्हाला तिघांनाही गिफ्ट दिलं. त्यांना शर्ट पॅन्ट, मला छान ड्रेस आणि उर्वीला एक पिंक कलरचा मस्त ड्रेस घेतला आहे. दाखवेन मी तो सुद्धा तुम्हाला. तर ते काही मुवमेंट्स कॅप्चर करता आले नाही, कारण ऑन the spot लगेच दिला, आम्हाला सुद्धा समजलं नाही असं घेतलेलं त्यामुळे. पण छान गेलं, सगळ्यांना भेटून मजा आली, सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छासुद्धा दिल्या. तर आजची पूजासुद्धा खूप छान झाली आहे. कशी वाटली पूजा महालक्ष्मी मातेची तीसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगा मला. आणि आपले व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात, पुन्हा भेटूयात आता पाडव्याला. चलो बाय.